या सगळ्या ज्या विकास कामांबद्दल मुख्यमंत्रीजी सांगत होते, त्याचप्रमाणे एक त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय हा रुग्णसेवेचा सुद्धा आहे आणि त्याची मुळं ते शिवसैनिक असल्यापासून, म्हणजे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख असल्यापासूनच्या दिवसांचा आहे आणि त्यातूनच मुख्यमंत्री सहायता कक्षा अतिशय अभिनव कल्पना आली. मला मंगेश मगाशी सांगत होता, आपला जो स्वीय सचिव आहे तो, की एक महाराष्ट्रात कदाचित देशामधला पहिला एक विक्रम झाला की 1 वर्षाची मुलगी ही दुआ नावाची ही ब्रँड अँबॅसेडर आहे या सगळ्या प्रकल्पाची.
मुख्यमंत्री सहायता निधी जो असतो, मुख्यमंत्र्यांना तो अधिकार असतो. आणि मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मला आठवत नाही की मी किती लोकांना मुख्यमंत्री सहायता निधी दिला आहे. कारण मी मुख्यमंत्री सहायता निधी म्हणजे काय, ॲडमिट पेशंट आहे, त्याला ताबडतोब त्याचं ऑपरेशन करायचं आहे, तर माझ्या एका सहीने त्याचं ऑपरेशन होतं, त्याला पैसे मिळतात, त्याला चेक मिळतो. तर मी कुठेही असलो, गाडीत असलो, घरी असलो, ऑफिसमध्ये असलो, रस्त्यात असलो, मुख्यमंत्री सहायता निधी माझ्याकडे पेपर आल्यावर लगेच माझं पेन निघतं, लगेच सही होऊन जाते. आणि असंच मी म्हणजे ते मंगेशलाच माहीत असतील किती, मला वाटतं किती कोटी झाले, 300 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून आतापर्यंत आपण दिले. आणि 2.5 वर्षामध्ये किती होते, मी काय टीका करत नाही, पण किती होते, 2.5 कोटी आणि 300 कोटी याचा फरक बघा तुम्ही. आणि मग मला कोल्हापूरमध्ये एका कार्यक्रमामध्ये शासन आपल्या दारीमध्ये एक मुलगी आली माझ्यासमोर, मुस्लिम मुलगी होती, ती उभी राहिली आणि मी म्हणालो काय तुझं काम आहे, तर म्हणाले हे दुआ, इसका नाम दुआ है. मैं दुआ है, अच्छा ठीक है ठीक है. बोले नहीं, आपने एक मुख्यमंत्री सहायता निधि से इसको पैसे दिए, इसके ऑपरेशन हो गया इसका, इसलिए मैं इसका नाम दुआ रख दिया है. आता हे मला माहीतच नव्हतं काय. असे किती लोक आहेत की त्यांचा जीव वाचतो. मला कशाला पाहिजे पेन माझ्याकडे, मला कशाला पाहिजे अधिकार, एखाद्याचा जीव वाचत असेल म्हणून मी 2-2 पेन ठेवलेले आहेत. आणि माझ्या एका सहीने एखाद्याचा जीव वाचतोय, त्यापेक्षा कुठलं पुण्य आणि कुठले आशीर्वाद असू शकतात यापेक्षा जास्त. त्यामुळे मी म्हणून तुम्ही मगाशी म्हणाला ना की वेळेचं हे सगळं असतं सगळं. माझं काय पहिलं माहीत आहे की ST असते, ST हात दाखवा आणि ST थांबवा.
हो.
आता लोक त्यांना आता एवढा भरोसा झाला आहे की रस्त्यामध्ये एखादा अडलेला नडलेला माणूस असेल आणि तो थांबला, त्याला एवढा विश्वास आहे की माझी गाडी थांबेल. म्हणजे एक अटॅचमेंट आहे, एक आपुलकी आहे. ठीक आहे, प्रोटोकॉल आणि सगळ्या गोष्टी, थोडी पोलिसांची धावपळ होते, पण माझ्या एका सहीमुळे त्या माणसाचा जीव वाचतो, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे आणि महत्त्वाचं आहे.
मगाशी 2 वेळा.